संघ व्यवस्थापक आपण प्रमाणपत्र घेऊन जा, अत्यंत महत्वाची. सन्माननीय नंदा फडतरे उपस्थित राहत आहेत.
कुस्ती हा महाराष्ट्राचा रांगडा खेळ आणि याच कुस्तीमध्ये राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची मानली जाणारी स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी. आजपासून पुण्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुरू होते. या स्पर्धेचं आयोजन पुण्याच्या कोथरूडमधील कुस्ती महर्षी स्वर्गीय मामासाहेब मोहोळ क्रीडानगरीत होणार आहे. या सगळ्यात कोण होणार यंदाचा महाराष्ट्र केसरी हा मुद्दा आहेच, पण या स्पर्धेची सुरुवात कशी झाली तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? मग हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. दहा जानेवारी ते चौदा जानेवारी या दरम्यान ही स्पर्धा होणार आहे. यंदा स्पर्धेत राज्यभरातून तब्बल नऊशे कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवलाय. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमागची पार्श्वभूमी. महाराष्ट्र केसरी स्पर्धेची पार्श्वभूमी समजून घ्यायची असेल तर त्याआधी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची माहिती घ्यावी लागेल, कारण महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून झाली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात कुस्तीला राजाश्रय देणारी संस्थानं खालसा झाल्यामुळं कुस्तीला उतरती कळा लागली होती. तशाच परिस्थितीत काही ठिकाणी स्पर्धा व्हायच्या, तिथं भांडणं आणि वादांमुळं गोंधळ व्हायचा. याच काळात पुण्यात मामासाहेब मोहोळ यांच्या पुढाकारातून पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली आणि त्याच माध्यमातून पुण्यात शांततेमध्ये कुस्ती स्पर्धा रंगू लागल्या. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना. पुणे तालीम संघासारखीच एखादी संघटना राज्य पातळीवर व्हावी म्हणून मामासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे यांच्या माध्यमातून पुण्यात दोन ते चार ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी अधिवेशन घेऊन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना करण्यात आली. कुस्तीचा प्रचार प्रसार आणि या क्षेत्रातील अडीअडचणी सोडवणं हाच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा उद्देश होता. स्थापना झाल्यानंतर सुरुवातीची काही वर्ष संघटनेच्या प्रचार आणि प्रसारातच गेली. एकोणीसशे त्रेपन्नच्या पुण्यातील स्थापना अधिवेशनानंतर एकोणीसशे पंचावन्नला मुंबईमध्ये, एकोणीसशे अठ्ठावन्नला सोलापुरात तर एकोणीसशे एकोणसाठला सांगलीत अधिवेशन झालं. याच काळात एकोणीसशे एकोणसाठ साली राष्ट्रीय पातळीवर अजिंक्य मल्ल ठरण्यासाठी हिंद केसरी स्पर्धा सुरू झाली. पहिल्याच वर्षी महाराष्ट्रातील श्रीपती खंचनाळे हिंद केसरी झाले. त्यामुळं त्याच धर्तीवर राज्यात देखील अशी स्पर्धा सुरू करावी असा निर्णय सांगलीच्या अधिवेशनात घेण्यात आला. पहिल्याच वर्षी महाराष्ट्र केसरी अनिर्णित. एकोणीसशे एकोणसाठच्या सांगली अधिवेशनातील ठरावामुळं एकोणीसशे एकोणसाठच्या नागपूर अधिवेशनात स्पर्धा घेण्यात आली.
कोल्हापूरचे हुंचकट्टी आणि सांगलीचे मारुती काकती यांच्यात कुस्ती झाली, पण ठरलेल्या वेळेत कुस्ती न झाल्यानं पहिल्या वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा निकाल अनिर्णित राहिला. त्याच्या पुढच्या वर्षी एकोणीसशे एकसष्टच्या औरंगाबाद अधिवेशनात मात्र महाराष्ट्र केसरीचा पहिला निकाल लागला. यावेळी झालेल्या स्पर्धेत कोल्हापूरच्या दिनकर दह्यारी यांनी पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान पटकावला. दिनकर दह्यारी यांनी जिंकलेल्या पहिल्या स्पर्धेपासून आजवर साठहून अधिक वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आहे. आज या स्पर्धेनं मोठं वलय निर्माण केले. दरवर्षी हजारो कुस्ती शौकीन याची आतुरतेनं वाट देखील पाहतात.